पुण्यातील अपघात प्रकरणातील आरोपीचे वडील विशाल अग्रवालला पोलिसांकडून अटक. संभाजीनगरमधून पुणे पोलिसांनी ठोकल्या बेड्या. राज्यातील यंदाचा 12वीचा निकाल 93.37%. कोकण विभागात 12वीचा निकाल सर्वाधिक. यंदाही मुलांच्या तुलनेत मुलींची बाजी. पाचव्या टप्प्यातही महाराष्ट्रात मतदानाची टक्केवारी घसरली. महाराष्ट्रात सरासरी 54.33% मतदान, तर गुजराती भागांमध्ये जास्त आणि इतर मतदारसंघात संथगतीनं मतदान झाल्याचा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा आरोप. घाटकोपर अंधेरी लिंक रोडवर मृत फ्लेमिंगो. विमानाच्या धडकेनं अनेक फ्लेमिंगोंचा मृत्यू. घटनेमुळे घाटकोपर नागरिकांमध्ये हळहळ. पश्चिम महाराष्ट्रासह राज्यातील अनेक भागांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस. अवकाळी पावसाचा पिकांना मोठा फटका. वादळी वाऱ्यामुळे पिकं भुईसपाट. मराठवाड्यात दुष्काळाचं सावट. मराठवाड्यातील धरणांमध्ये 10% कमी पाणीसाठा, तर जायकवाडी धरणानेही गाठला तळ. माजी पंतप्रधान राजीव गांधींचा आज 33वा स्मृतिदिन. सोनिया गांधी, राहुल गांधी आणि मल्लिकार्जुन खरगेंचं स्मृतीस्थळी अभिवादन.